नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, यूट्यूब आणि गुगल हे जे आहे आपल्याला मिळालेलं म्हणजे वरदानच आहे. जसं जादूचा दिवा असतो की नाही अलाउद्दीनचा, थोडा घासला की जे पाहिजे ते आपल्याला मिळतं, तसंच आहे. यूट्यूबवर आपण कुठलंही गाणं टाकलं किंवा कुठलीही इच्छा आपण मनातली व्यक्त केली आणि लिहून टाकलं की लगेच आपल्यासमोर ते येतं, नाही का? पूर्वीच्या काळी आम्ही भजनं पाठ करायचो. एखादं नवीन भजन मैत्रिणी म्हटलं की ते लिहून घ्यायचं कसं, आता ती तर काही द्यायची नाही पटकन. मग तिला अगदी आम्ही दोनदा तीनदा खूप असं तिचं कौतुक करायचं, म्हण गं अजून एकदा म्हण गं, अजून एकदा म्हण गं, असं म्हणून तिने परत परत म्हणायचं ते भजन आणि एकीने इकडे बसून लिहून घ्यायचं, तिला नकळत बरं का. आणि मग ते गेल्यावर त्या चालीवर आम्ही पाठ करायचं ते. तर असं पूर्वी होतं. हल्ली काय झालं आहे, आपल्याला कुठलंही भजन नवीन कळालं तर आपण पटकन यूट्यूबवर टाकतो आणि लगेच त्याची चाल आपल्याला कळते आणि शब्दसुद्धा आपल्याला कळतात, नाही का? तर असं यूट्यूबचा आपण उपयोग करून घेतला पाहिजे. म्हणजे कुठे जायची गरज नाही आपल्याला शिकायला, घरी बसल्या आपण शिकू शकतो. मैत्रिणींनो, माझी भजनं तुम्हाला आवडतात हे ऐकून मला खूप आनंद वाटतो. आणि आज मी तुम्हाला एक देवीचं सुंदर भजन समजावून सांगणार आहे. ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव. ऐकूया. बोल भवानी की जय. मैत्रिणींनो, हे देवीचं सुंदर भजन आहे रेणुका मातेचं. तर मूळतः याच्यात चार कडवे आहेत बरं का, चार कडवे लक्षात ठेवायचे. तर पहिलं कडवं ध्रुवपद. ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव, ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव. असं तीनदा घ्यायचं तर ठेका येतो बरं का. ध्रुवपद परत एकदा बघा. ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव, ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव. तीनदा म्हटलं की ठेका येतो. आता पहिला पहिला तिचा भव्य गाभारा बरं का, शब्द लक्षात ठेवायचा. भव्य भव्य तुझा ग गाभारा झुळ झुळ वाहे झरा, भव्य तुझा ग गाभारा झुळ झुळ वाहे झरा, पाहता ग रम्य आवरा हलका होईल क्षीण सारा, पाहता ग रम्य आवरा हलका होईल क्षीण सारा, आस वाटे मनी दाटे दर्शनाची हाव, आस वाटे मनी दाटे दर्शनाची हाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव. असं तीनदा घेऊन कडवं पूर्ण करायचं बरं का.
आता दुसरं कडवं ठस्सल. तर ठस्सल हे शब्द आहे तो अगदी जोर देऊन म्हणायचा बरं का. ठस्सल ग मनी माझ्या रूप तुझं देखण, ठस्सल ग मनी माझ्या रूप तुझं देखण, देही तो संचार वसे देह बुज गावण, देही तो संचार वसे देह बुज गावण, होऊ दे ग कामपुर वाहिन तुला चोळी खण, होऊ दे ग कामपुर वाहिन तुला चोळी खण, साक्ष तुझ्या रूपाची तू आई मला दाव, साक्ष तुझ्या रूपाची तू आई मला दाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव. आता तिसरं कडवं. तिसरं कडवं आहे उत्साह. उत्साहात हा शब्द लक्षात ठेवायचा. तिसरं कडवं. उत्साहात धामधूम सरंजाम थाटतो, उत्साहात धामधूम सरंजाम थाटतो, गाढ झोप अंतरी आनंद कंठी दाटतो, गाढ झोप अंतरी आनंद कंठी दाटतो, माहुरच ठाण साजे राणी सावरगाव, माहुरच ठाण साजे राणी सावरगाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव. तीन कडवे झाले. आता शेवटचं कडवं, चौथं कडवं बरं का. भरला ग नयनी दाट अष्टमीचा सोहळा, भरला ग नयनी दाट अष्टमीचा सोहळा, रामधुनी गात गात तेलधुनी पाजळा, रामधुनी गात गात तेलधुनी पाजळा, संकटाशी निवारण्या रेणुकेचे नाव, संकटाशी निवारण्या रेणुकेचे नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव. ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव, ध्यास तुझा मनामध्ये डोळ्यामध्ये भाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव, रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव. बोल भवानी की जय. रेणुका अंबिका हे खूप सुंदर शब्द वाटतात आणि ठेका याचा इतका सुंदर येतो. मैत्रिणीनो, तुम्हाला भजन ऐकताना लक्षात आलं असेल की हे जे दुसरं कडवं आहे त्याच्यामध्ये मात्र 4 ओळी आहेत बरं का. प्रत्येक कडव्यात 3च ओळी आहेत, पण दुसऱ्या कडव्यामध्ये मात्र 4 ओळी आहेत. ठस्सल ग मनी माझ्या आहे की नाही, ठस्सल ग मनी माझ्या रूप तुझं देखण, देही तो संचार वसे देह बुज गावण, होऊ दे ग कामपुर वाहिन तुला चोळी खण, होऊ दे ग कामपुर वाहिन तुला चोळी खण, साक्ष तुझ्या रूपाची तू आई मला दाव, साक्ष तुझ्या रूपाची तू आई मला दाव. रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव. रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव. रेणुका तुझं नाव ग अंबिका तुझं नाव. बोल भवानी की जय. दुसऱ्या कडव्यात 4 ओळी लक्षात ठेवायच्या, बाकीच्या कडव्यात 3-3 ओळीच आहेत. तर मैत्रिणीनो, असं हे इतका ठेका सुंदर आहे याचा, आणि ठेक्यात म्हटलं आणि फास्ट म्हटलं की खूप छान वाटतं बरं का. तर हे लिहून मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते दोनदा तीनदा माझ्या भजनाबरोबर म्हणून बघा. प्रत्येक कडवं मी तुम्हाला छान समजावून सांगितलं आहे, तुम्ही लक्षात ठेवलात, सुरुवातीचे शब्द लक्षात ठेवायचे म्हणजे बरोबर लक्षात राहतं बरं का मैत्रिणींनो. कुठे शिकायला जायची गरज नाही, तुम्ही व्हिडिओ लावा, दोनदा तीनदा म्हणून बघा, लगेच तुम्हाला पक्क पाठ होईल. मैत्रिणींनो, माझा पाठ करण्यावर जास्त कटाक्ष असतो बरं का. तुम्हाला हे आवडत असेल तर तुम्ही नक्की पाठ करा आणि भेटूया आपण पुढच्या भजनात. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या भजनाला लाईक करा, मैत्रिणी शेअर करा आणि खूप आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.